मुंबईमध्ये शिउबाठाचं शिवसेना भवनाबाहेर आंदोलन होणार आहे. बदलापूर येथील घटनेच्या निषेधार्थ आंदोलन केलं जाणार आहे. शिउबाठाचं आंदोलन होणार आहे. शिवसेना भवनाबाहेर आंदोलन हे केलं जाणार आहे. बदलापूर येथील घटनेचा निषेध केला जाणार आहे. काळ्या फिती बांधून शिउबाठाकडून आंदोलन केलं जाणार आहे. शिउबाठा, काँग्रेस, राशप मूक निदर्शनं करणार आहेत. एकीकडे पुण्यामध्ये शरद पवार हे मूक आंदोलन करतायत, तर दुसरीकडे मुंबईमध्ये आपण पाहतोय शिउबाठाकडून फलकबाजी करण्यात येते, निषेध व्यक्त करण्यात येतोय. शिवसेना भवनाबाहेर आंदोलन केलं जाणार आहे आणि या ठिकाणी पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस सतर्क आहेत. काळ्या फिती बांधून शिउबाठाचं आंदोलन या ठिकाणी होणार आहे. शिउबाठा, काँग्रेस, राशप या ठिकाणी मूक निदर्शनं करणार आहे. आपले प्रतिनिधी डॅरिल मिरांडा आपल्यासोबत जोडलेले आहेत. डॅरिल, मुंबईमध्ये आपण पाहतोय शिउबाठाकडून आंदोलन केलं जाणार आहे. किती वाजता या आंदोलनाला सुरुवात होईल?
नक्की नीलम, बदलापूर येथील घटनेच्या विरोधात शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवसेनेचं एक आंदोलन पार पडणार आहे. शिवसेना भवन परिसरात हे 11 वाजता आंदोलनाला सुरुवात होणार आहे. आपण पाहू शकता की ते पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस फौजफाटा जो आहे शिवसेना भवन परिसरात मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आला. आपण पाहिलं तर शिवसेना भवन परिसरात देखील ज्या दुकान आहेत ते देखील बंद ठेवण्यात आले आहेत, कारण की मोठ्या संख्येने जे आहे ते कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. आपण पाहिलं तर जरी बंद मागे घेण्यात आला असेल तरी महाविकास आघाडीच्या घटक पक्षांकडून राज्यभरात ठिकठिकाणी आंदोलन करण्यात येणार आहे. पण मात्र दुसरीकडे पाहिलं तर वाहतूक जी आहे ती सुरळीत सुरू आहे. वाहतूक कोंडीवर, वाहतूक व्यवस्थेवर कुठलाही याचा फटका जो आहे तो अद्याप बसलेला नाही. वाहतूक जी आहे ती मुंबईत जी आहे ती सध्या सुरळीत सुरू आहे. पण आता 11 वाजता इथे शिवसेना भवन परिसरात मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होणार आहेत आणि स्वतः उद्धव ठाकरे देखील इथे येणार आहेत. त्यासोबत संजय राऊत असतील व इतर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते असतील ते देखील इथे येणार आहेत आणि सरकारच्या विरोधात निषेध करणार आहेत. नीलम,
पाहतोय की बस सेवा, रेल्वे सेवा या ठिकाणी मुंबईमध्ये सुरळीत आहे, मात्र व्यापार या ठिकाणी सुरळीत आहेत का, त्या संदर्भात काय माहिती आहे?
नक्की नीलम, आपण जर पाहिला तर दादर परिसरात जे काही व्यापारी आहेत त्यांनी आपली दुकानं जी आहेत ती बंद ठेवली आहेत. आपण इथे पाहू शकतो सेना भवन परिसरातली ही दुकानं आहेत, या दुकानदारांनी स्वतःनी हे जे शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने जे निषेध होणार आहे त्याच्या समर्थनार्थ ही जी दुकान आहे ती बंद ठेवण्यात आली. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, त्यासोबत कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून स्वतः दुकानदारांनी देखील इकडची दुकानं जी आहेत ती बंद ठेवली आहे. त्यासोबत आपण पाहू शकता की मोठा पोलीस फौजफाटा देखील इथे शिवसेना भवन परिसरात तैनात करण्यात आला आहे, कारण की थोड्याच वेळात उद्धव ठाकरे इथे येणार आहेत आणि सरकारच्या विरोधात निषेध करणार आहेत आणि त्यासोबत महत्वाचे नेते जे आहेत शिवसेना ठाकरे गटाचे ते देखील इथे उपस्थित राहणार आहेत. नीलम.
डॅरिल, याचे अपडेट आम्ही तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी.